जय जय पांडुरंग हरी. बुद्ध विटेवरी या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. दलितांचं, उपेक्षितांचं जीवन ज्यानं जगलेलं आहे, तद्वतच उपेक्षितांच्या, कामगारांच्या प्रश्नाला ज्यानं वाचा फोडलेली आहे, न्याय मिळवून दिलेला आहे, अशा अनेक महापुरुषांच्या यादीमध्ये अण्णाभाऊ साठे यांचं नाव अग्रणी आहे. अण्णाभाऊ साठेंची जयंती आपण साजरी करत असताना त्यांच्या विचारांचा देखील आपण अभ्यास केला पाहिजे. आणि हे महत्त्वाचं आहे की जेणेकरून अण्णाभाऊंच्या साहित्यातून, त्यांच्या लेखणीतून जी अक्षर उमटली गेली ती खरोखरच महान आहेत. 1.5 दिवसाची शाळा अण्णाभाऊ शिकले, परंतु त्यांनी जागतिक विद्यापीठाची सर्वोच्चतम पदवी, ज्याला आपण PhD म्हणूया हवं तर, अशी घेतली. कारण अनुभवाची PhD ही शैक्षणिक PhDपेक्षा कितीतरी महान असते. बाबांनो, ज्यावेळी अण्णाभाऊ साठे रशियाला गेले त्यावेळी ते रस्त्यामधून फिरत असताना काही लोकांना कुतूहल वाटलं. अण्णाभाऊला ज्यावेळी प्रश्न विचारला गेला, कारण रस्त्यावरनं फिरण्याची परंपरा ही फक्त आमच्याकडेच आहे, अमेरिका रशिया इकडं नाही. त्यांच्या प्रत्येकाला गाड्या आहेत फिरण्यासाठी. मग हे कोण व्यक्तिमत्व आहे बाबा की जे रस्त्यानं आणि अभ्यास कशाचा करतोय, फिरतोय? हाही ज्यावेळी विचारणा केली गेली त्यावेळी अण्णाभाऊ म्हणाले की रस्त्यावरून फिरत असताना उपेक्षितांचं जीवन कशा पद्धतीचं असतं, त्यांना काय त्रास होतो, हे मला जगाला दाखवून द्यायचे. वास्तविक पाहता अण्णाभाऊने हे सगळं सोसलेलं आहे. लक्षात आलं का तुमच्या? वाटेगावापासून मुंबईचा प्रवास ज्यावेळी त्यांनी पायी केला, वेगवेगळ्या अडचणींना तोंड दिलं, रस्त्यानं जात असताना मध्यंतरी कुठंतरी थांबून खाणीमध्ये काम केलं, खदानीमध्ये काम केलं, कालांतराने अण्णाभाऊ पोहोचले मुंबईला. तर अशा ह्या मुंबईची भुरळ ही केवळ फिरण्यासाठी नव्हे, तर ही मुंबई त्यांना कशा पद्धतीनं वाचवायची होती आणि याच्यामध्ये त्यांनी जी लावणी लिहिली ते एक अमर साहित्य कृत्य आहे. अण्णाभाऊ हे शाहीर होते, साहित्य सम्राट होते, विविध थराचा अंगातून त्यांना अभ्यास देखील होता. परंतु लक्षात घ्या, 1947 साली ज्यावेळी भारत स्वातंत्र्य झाला आणि जातवार किंवा ज्याला ज्याला आपण एक भाषावार प्रांतरचना करण्याचं ठरवलं गेलं, त्यावेळी गुजरात आणि महाराष्ट्र हे संयुक्त राज्य होतं. परंतु भाषावार प्रांतरचना करत असताना गुजरात वेगळं आणि महाराष्ट्र वेगळं ही ज्यावेळी परिकल्पना निर्माण झाली पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या मनामध्ये, त्यावेळी अर्थातच हे भाषावार प्रांतरचना आपल्याला करावीच लागणारच होते. कन्नड वेगळाच, तेलुगू वेगळाच, केरळनी वेगळं, गुजरात वेगळं, मराठी वेगळं, MP वेगळी, UP वेगळी, बिहार वेगळं, वेगवेगळे हे भाषावार प्रांतरचना झाली. परंतु या प्रांतरचनेच्या अगोदर गुजरात आणि महाराष्ट्र ही संयुक्त एक राज्य होतं आणि ह्या राज्याची राजधानी ही मुंबई होती. ज्यावेळी प्रांतरचना झाली त्यावेळी मुंबई गुजरातला द्यायची की महाराष्ट्राला द्यायची हा ज्यावेळी विचार पडला त्यावेळी काही लोकांचं मत असं होतं, उदाहरणार्थ मुरारजीभाई देसाईंचं मत असं होतं, सका पाटलांचं मत असं होतं की मुंबई ही गुजरातला मिळावी आणि त्याच्यासाठी फार मोठा संघर्ष करावा लागला. 105 लोकांचं बलिदान गेलेलं आहे याच्यामध्ये. तर अशा ह्या मुंबईला अण्णाभाऊ गेले, आता ते हौशेन नव्हेत, तर मुंबई ही महाराष्ट्राची आहे हे दाखवून देण्यासाठी आणि ती महाराष्ट्राची कशी आहे हे लोकांना सांगण्यासाठी अण्णाभाऊंनी मुंबईच्या धर्तीवर एक सुंदर अशी लावणी लिहिली. ही लावणी वास्तविक पाहता शृंगारिक नव्हे, एखाद्या तरुणीची महाराष्ट्राला एखाद्या तरुणीची उपमा देऊन तिचं वर्णन करणं हे महत्त्वाचं काम अण्णाभाऊंनी आपल्या लावणीद्वारे केलेले आहे. ही लावणी वरवर जरी एक शृंगारिक वाटत असली तरी बंधूंनो, ही लावणी शृंगारिक नव्हे तरी आत्मिक शृंगारिक अशी ही लावणी आहे की जेणेकरून मुंबई ही महाराष्ट्राला मिळावी आणि ह्या हेतून अण्णाभाऊंनी आपल्या हातामध्ये कडाडणारा डप घेतला आणि काय म्हणाले, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या मनाची होती या काहिली, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. मुंबई ही मैना आणि ह्या मैन्याचं वर्णन, ह्या महाराष्ट्राचं वर्णन कशा पद्धतीने केलेलं आहे अण्णाभाऊंनी पाहा.
कोरीव बांधा रंग गव्हाळा, कोरचंद्राची उदात्त गुणाची, मोठ्या मनाची सीता ती माझी रामाची. किती तळमळ आहे मुंबईसाठी. मुंबईला ही महाराष्ट्रामध्ये यावी ही तळमळ या लावणीतून, या गीतेतून, या शृंगार गीतेतून आपल्यासमोर अण्णाभाऊंनी मांडलेली आहे. सीता ती माझी रामाची, हसून बोलायची मंद चालायची, सुगंध केतकी, सभेद कांती घडी व पुतळी सोन्याची, नवनवतीची काडी ती दवण्याची, रेखीव भुवया कमान जणू इंद्रधनुषाची, हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी ती माझी गरिबाची. मैना रत्नाची खान, मैना रत्नाची खान, माझा जीव की प्राण, मैना रत्नाची खान, माझा जीव की प्राण, नसे सुखाला वान, तिच्या गुणाची छक्कड मी गायली, माझ्या जीवाची होती या काहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. तर असं हे महाराष्ट्राला एका तरुणीचं स्वरूप देऊन, किंबहुना तिला आपल्या प्रेयसीची उपमा देऊन, एखादा विरह कसा सहन करावा लागतो तो प्रियकराला, त्या प्रियशीला, तर याच्यामधून आपणाला दिसते. बंधूनो, शृंगारिक दृष्टिकोनातून याकडे पाहू नका. तर ही लावणी शेवटपर्यंत ऐकल्यानंतर तुम्हाला समजून येईल की अण्णाभाऊंची तळमळ ह्या मुंबईसाठी किती होती. अहो या गरिबीने ताटातूट केली आम्हा दोघांची, या गरिबीने ताटातूट केली आम्हा दोघांची, झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची. वेळ होती त्या भल्या पहाटेची, बांधाबांध झाली भाकर तुकड्याची, घालवीत निघाली माझी मैना. हो, ज्यावेळी आपण मुंबईला निघतो त्यावेळी आपली पत्नी आपल्याला घालवण्यासाठी आपल्यासोबत येत असते. सुंदर वर्णन लक्षात घ्या. आता एक गावाचं चित्र लक्षात घ्या. मला मुंबईला जायचं आहे, मी बांधाबांधी पहाटापासून सुरुवात केलेली आहे आणि मग तयारी पूर्ण झाल्यानंतर, बांधाबांधी पूर्ण झाल्यानंतर डोक्यावर ते ओझं, ते गटुडं, ते गाठोडे घेतलं. मैना माझी मला घालवण्यासाठी गावातून वेशीपर्यंत आली. त्यावेळी मैण्याच्या मनाची काय अवस्था झाली असेल दादा हो. ती ज्यावेळी तिच्या मनाची घालमेल चालू झाली होती. ही माझी मैना कशी होती? ही मैना होती माझी शुक्राची चांदणी. आणि मग ही शुक्राची चांदणी गावंदरीला येताच कळी कोमलली, कारण तिचा चेहरा पडला. शुक्राची चांदणी एवढी सौंदर्यवान माझी पत्नी आणि नंतर माझा विरह होणार आहे. या उलघालातून, या घालमेलीतून तिच्या मनाचा जो एक विशिष्ट विशिष्ट प्रकारची जे जे आकृती चेहऱ्यावर येते निस्तेजपणाची, कोमजलेली, तर ती माझ्या मैनेच्या चेहऱ्यावर येऊ लागली. आणि मग तिच्या मनाची काय झाली? कोमेजली मनाची. शिकस्त केली मी तिला हसवण्याची. तिला मी खूप सांगितलं, अगं मैना, मी लवकरच येईन परत. आपल्या पोटा पाण्याच्या उद्योगासाठी, काही देशांतन करण्यासाठी मला मुंबईला जाणं आवश्यक आहे. काही दिवसाचा तुझा आणि माझा विरह होणार आहे हे मला देखील कबूल आहे, पण तू घाबरू नकोस, मी येणार आहे. त्यावेळी मैना आपलं दुःख मूकपणे सहन करते, पण तो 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 मूकपणा तिच्या हिरकणीसारख्या असणाऱ्या चेहऱ्यावर दिसून येतो. तिला मी अनेक वेळा बोललो, अगं मैना, मी मुंबईला चाललो, मी मुंबईला चाललो तर तुला मी नक्की पत्र पाठवीन बरं, पत्र पाठवीन, अशी वचनांची खैरात केली. परंतु मला सांगा, तिला आणखी सांगितलं मी तिला की बोली केली शिवशाही तोड्यांची, साध कोल्हापुरी वज्रटीका, गळ्यात माळ पुतळ्यांची, कानात गोखरू, पायात मासोळ्या, दंडात इला आणि नाकात नथ सर्जाची. परी कळी उमली नाही तिच्या अंतरीची, चेहऱ्याची नव्हे, परी कळी उमगली नाही तिच्या अंतरीची. तिला मी आश्वासन दिलं, पत्र पाठवीन, तार करीन, निरोप देईन. अगं येताना मी तुला शिंदेशाही तोडे आणीन, कोल्हापुरी वज्रटीका आणीन, पुतळ्याची माळ आणीन, काळजी करू नकोस, मी परत येतो. परंतु तरीही तिचं मन खुललं नाही. कोल्हापूर आणीन, बेळगाव तिकडंच आहे आणखी, निपाणी तिकडंच आहे आणखी, धारवाड तिकडंच आहे आणखी. आम्हाला स्वातंत्र्य मिळालं 75 वर्ष झाली, तरीसुद्धा सीमावादाचा प्रश्न अद्यापही सुटलेला नाही. ही तळमळ अण्णाभाऊंनी त्यावेळी ओळखली होती आणि म्हणून ते काय म्हणतात, शिंदेशाही तोड्याची साध कोल्हापुरी. आता मी थोडक्यात याच्यामध्ये कवितेतून न पाहता थोडंसं वैचारिक पाहतो. याचा अर्थ असा होतो की कोल्हापूरचा जो भाग आहे तो निपाणी आहे, बेळगाव आहे, कारवार आहे, तो अद्यापही महाराष्ट्रामध्ये आलेला नाही. त्याचा तंटा, त्याचं भांडण, सीमावाद आजही तो चालूच आहे. मग तिला वेगवेगळे मी आश्वासनं दिली, अगं तुला मी सर्जाची नाकात नथ सर्जाची देखील करीन तुला, परंतु परी नाही उमलली तिच्या अंतरीची, आणि छातीवर दगड ठेवून वाट धरली मी मुंबईची. मैना खचली मनात, मैना खचली मनात, ती हो रुसली डोळ्यात, नाही हसली गालात, हात उंचावून उभी ती राहिली. माझ्या जीवाची होती या काहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. डोळ्यापुढे एक दृश्य आणा, निघाले आपण मुंबईला. त्यावेळी त्या मैनेनं अंतरीमध्ये विरहाचं दुःख घेऊन आपल्याला ज्यावेळी ती हात हलवून, आपल्याला ती हात हलवून ज्यावेळी निरोप देते त्यावेळी ती हात हलवते, परंतु तिचं अंतःकरण मात्र काय सांगतं, कारण यालाही निघू वाटत नाही तिथनं. हे तरी हा काय म्हणतो, छातीवर दगड ठेवला आहे मी, माझ्या छातीवर मी दगड ठेवला आणि मुंबईची वाट याच्यासाठी धरली की माझी मैना ही जी गावाकडे राहिलेली आहे, माझी मुंबई ही जी गावाकडे राहिलेली आहे, गुजरात घेऊ पाहत आहे, तिला मी आणणारच आहे. आणि हा एक त्यांनी संदेश या कवितेतून तुम्हाला आम्हाला दिलेला आहे. माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. आले मुंबईला अण्णाभाऊ, मुंबईला आले. आल्यानंतर तिथं असणारं जे दृश्य पाहिलं अण्णाभाऊंनी, ते मुंबईचं वर्णन वास्तविक पाहता पठ्ठे बापूराव यांनी मुंबईची लावणी देखील लिहिली आहे आणि त्या लावणीमध्ये त्यांनी मुंबईच्या सौंदर्याचं वर्णन एक रावणाची लंका म्हणून केलेलं आहे. परंतु इथं मात्र अण्णाभाऊंना दोघांचीही सांगड घालायची आहे आणि खरी मुंबई ही कोणाची आहे हे त्यांना सांगायचे. अण्णाभाऊ म्हणतात, अहो मुंबईत गर्दी बेकारांची, अहो ह्या मुंबईत गर्दी बेकारांची, त्यात भर पडली माझी एकाची, मड्यावर पडावी मुठवर माती, तशी गत झाली आमची महाराष्ट्राची. ही मुंबई यंत्राची, मुंबई कशी आहे, ही मुंबई यंत्राची गिरणी कामगारांची, ही मुंबई यंत्रांची तंत्रांची, जगणारांची मरणारांची, शेंडीची दाढीची आणि हडसनच्या गाडीची. हडसन त्यावेळी जे ट्राम्स वाहत होते ना, त्याला हडसनची गाडी वगैरे म्हणत होते. आजकाल ही हडसनची गाडी मुंबई शहरामध्ये न धावता आज बेस्टच्या गाड्या किंवा लोकल्स धावत असतात. नायलांच्या साडीची, जॉर्जनच्या तलम साडीची मुंबईचं वर्णन आहे. मुंबईमध्ये वेगवेगळ्या प्रकारची लोकं आपलं जीवन कसं जगतात हे अण्णाभाऊंनी इथं सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे बुटाच्या जोडीची, पुस्तकांच्या थडीची, माडीवर माडी हिरव्या माडीची, हिरवी माडी अंडरलाईन, माडीवर माडी हिरव्या माडींची, की जिथं उपेक्षित स्त्रिया आपलं एक देहविक्रय करून, शरीरविक्रय करून एक थोडंसं उपजीविका करतात, यांच्यासाठी ही हिरवी माडी हा शब्द इथं वापरलेला आहे. पैदास इथं भलतीच चोरांची. मुंबईला काय काय आहे? अहो, पैदास इथे भलतीच चोरांची, आईत खाऊची शिरदोरांची, भांडवलदाराची. हो, मुंबईमध्ये कामगार आमचा कामगार आहे तो आणि आमच्या दीनदलितांचा कामगार आहे. मोठमोठ्या गिरण्या आहेत, सूतगिरण्या आहेत, कापड गिरण्या आहेत, वेगवेगळ्या फॅक्टरी आहेत. पण या फॅक्टरीमध्ये जे काम करणारे कामगार आहेत, या कामगारांच्या श्रमामुळंच ही पृथ्वी उभा राहिलेली आहे, त्याचा कारखाना उभा राहिलेला आहे. टाटा असू द्या, बिर्ला असू द्या, अडवाणी असू द्या, अंबानी असू द्या, अदानी असू द्या, कोणी असू द्या, ही श्रीमंत जी मंडळी आहेत त्या मंडळींना मोठं करणारे हे कामगार आहेत, हे अण्णाभाऊंना सांगायचं होतं. आणि म्हणून अण्णाभाऊ काय म्हणत होते की बाबा रे, पृथ्वी ही शेषाच्या मस्तकावर तरली नसून ती दलितांच्या, गरिबांच्या, कामगारांच्या, शेतमजुरांच्या हातावर तरलेली आहे. अहो, शेतकऱ्यांनी नांगर धरला तरच तुमच्या आणि आमच्या पोटाला अन्न मिळतं, हे लक्षात घ्या. कारण हे शेठजी भटजी जे आहेत ना, यांचा सगळा ऐशाराम, यांच्या सगळ्या माड्या हवेल्या, यांचं सगळं गाड्या घोड्या ह्या सगळ्या दलितांच्या श्रमावर पोसल्या जातात, हे अण्णाभाऊंना सांगायचं आहे. आणि म्हणून अण्णाभाऊंनी ज्यावेळी मुंबईचं वर्णन केलं त्या वर्णनामध्ये वेगवेगळं जरी एक आले तरी सगळंच वळण घेता मी थोडंसं खाली येतो आता थोडं. तर काय, अण्णाभाऊ ज्यावेळी ह्या मुंबईमध्ये आले होते, पाण्यानं भरलं माझं खिसं, वाण मला एका छत्रीची. अहो, एवढी गरिबी की अण्णाभाऊंना छत्री पावसापासून संरक्षण होण्यासाठी छत्री देखील नव्हती. मग पर्वा केली नाही उन्हाची, थंडीची, पावसाची, आणि पोटासाठी वाट धरली मी कामाची. पाण्यानं भरलं माझं किसं, वाण मला एका छत्रीची. त्याच दरम्यान उठली चळवळ संयुक्त महाराष्ट्राची. दादा हो, इथून खरा अर्थ सुरू होत होता. त्याच दरम्यान उठली चळवळ संयुक्त महाराष्ट्राची, बेळगाव, कारवार, निपाणी, गोव्यासह एक भाषिक राज्याची. तरी अद्यापही बेळगाव महाराष्ट्राचा झाला नाही, कारवार महाराष्ट्राचं झालं नाही, निपाणी गोवा वेगळे झालेले आहेत, हे महाराष्ट्राचे झालेले नाहीत. परंतु हे महाराष्ट्रात यावेत म्हणून अण्णाभाऊंनी प्रथम चळवळ केलेली होती.
चकाकली संगीत अन्यायाची, अन्याय 105 माणसांचा हौतात्म्य पत्करावा लागलेला आहे. चकाकली संगीत अन्यायाची, फौज उठली बिन्नीवारांची, कामगारांची, शेतकऱ्यांची, मध्यमवर्गीयांची. उठला मराठी देश, उठला मराठी देश, आला मैदानी त्वेष, वरी करण्या नामशेष, वरी करण्या नामशेष. मुरारजी वासाई, मोरारजीभाई देसाई, सका पाटील, चले जाओ. आला मैदानी त्वेष करण्या वरी करण्या नामशेष, गोळी डमडमची छातीवर साहिली, माझ्या जीवाची होती या काहिली, माझ्या जीवाची होती या काहिली, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. म्हणे अण्णाभाऊ साठे, म्हणे अण्णाभाऊ साठे, घडे बुडाली गर्वाची, मी तूपणाची, जुलमाची, जबरीची आणि तस्करांची इगरवर बुडाली. निकुंबीला कत्तल झाली इंद्रजिताची. वेगवेगळ्या त्या त्या ठिकाणी ज्या ज्या भागामध्ये वेगवेगळे कत्तली झाल्या, जाळपोळी झाल्या, दंगली झाल्या, गोळीबार झाला, ह्या महाराष्ट्राच्या संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये त्यावेळी अरे 14 चौकड्याचं राज्य रावणाचं, 14 चौकड्याचं राज्य रावणाचं, लंका जळाली त्याची. गर्व होता रावणाला आपल्या श्रीमंतीचा, 14 चौकड्याचं राज्य होतं, परंतु त्याची लंका एका एका कपीनं जाळून टाकली, वानरानं म्हणा, थोडक्यात हनुमंतरायानं. प्रभू रामचंद्रांचे सेवक प्रभू हनुमंतराय यांनी श्रीलंकेला जाऊन त्याचा निपात केलेला आहे. आणि म्हणून तीच गत झाली कलियुगा माझी. कुणाची? तर मोरारजीभाई देसाई आणि सका पाटलांची. सका पाटील आणि मुरारजीभाई यांची तुलना कोणाशी केली? रावणाबरोबर केली, रावणाच्या लंकेबरोबर केली. अरे एवढी मोठी रावणाची 14 चौखड्याचं राज्य एक नेस्तनाबूत केलं आमच्या हनुमंतरायानं. अरे तुझी तर काय कथा. परंतु तीच गत कुणाची झाली? या सका पाटलाची आणि या मुरारजीभाई देसाईची. कारण महाराष्ट्राला प्रामुख्यानं मुंबई मिळू नये आणि या हेतूनच त्यांनी एक गोळीबार केला, कारण सत्ता त्यांची होती. म्हणून जिथं जिथं मुंबईची एक दंगल झाली त्या त्या ठिकाणी तिथं वर्णन आलेलं आहे. परळच्या परलयाची, लालबागच्या लढाईची, फौटनच्या चढाईची, झालं फौटनला जंग.
झालं फौटांना जंग, तिथे बांधून चंग, आला मैदानी रंग, धार रक्ताची मर्दानी वाहिली, माझ्या जीवाची होती या काहिली, माझ्या जीवाची होती या काहिली, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. महाराष्ट्राने गुढी उभारली विजयाची, दाखवली रीत. शेवटी विजय झाला आमचा. 1 मे 1960 या दिवशी महाराष्ट्र वेगळा झाला आणि महाराष्ट्राला ह्याची लाडकी मैना मिळाली, मुंबई मिळाली. महाराष्ट्राची गुढी उभारली विजयाची, दाखवली रीत, पाठ भिंतीला लावून लढायची, परी तगमग थांबली नाही माझ्या अंतरीची, गावाकडे मैना माझी भेट नाही तिची. कारण हे दुःख सहलंय. अजून बेळगाव आम्हाला मिळालेलं नाही, अजून कारवार आम्हाला मिळालेलं नाही, अजूनही आम्हाला निपाणी मिळालेली नाही, अजूनही आमचा गोवा मात्र स्वतंत्र होऊन गेला. वास्तविक पाहता हे सर्व महाराष्ट्राचे भाग असून हे महाराष्ट्रापासून तोडण्यात आलेले आहेत आणि ह्या तोडलेल्या मैनेची स्थिती अण्णाभाऊंनी आपल्या.